छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिवस. अवघ्या महाराष्ट्रात आजचा दिवस म्हणजे अकरा मार्च हा दिवस धर्मवीर संभाजी महाराज बलिदान दिवस म्हणून साजरा केला जातो. अकरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी शंभूराजे आणि कवी कुलेश यांना संगमेश्वर येथे कैद केले गेले. औरंगजेबाने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला वधू तुळापूर येथे हत्या केली होती. बहादूरगड येथे चाळीस दिवस अखंडपणे सुरू असलेला छळ आणि हाल अपेष्टा सहन करून देखील स्वराज्याचा छावा त्या औरंग्यासमोर झुकला नाही. पहिल्या दिवशीच त्यांनी त्यांचे नेत्र फोडले, त्यांची जीभ कापली गेली, कोडे मारून नंतर अंगावरील चामडी सोलण्यात आली. अखेर शेवटी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला धर्म आणि राज्यासाठी त्यांनी आपले बलिदान दिले. गिळण्यास प्राण उठला जरी ही कृतांत, संभाजी धर्म जगले जळत्या रणात. सूर्याहूनही अतिदाहक धर्मभक्ती, स्फुरण्यास नित्य धरूया शिवपुत्र चित्ती. कोंढाण्यास तानाजी गेला, घोडखिंडीसाठी समोर बाजी आला. महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी स्वराज्य रक्षक संभाजी जाहला. शत्रू देखील मरताना त्यांचं कौतुक करून गेला. असा वाघाचा छावा संभाजी सह्याद्रीचा दुसरा छत्रपती राजा होऊन गेला. लाचार होऊनी कधी कधी ना जगावे, त्याहुनी विष गिळुनी त्वरया मरावे. शिवसिंह सदृश बनू अतिस्वाभिमानी, संभाजी नाही झुकले यमयातनांनी. पाहुनी शौर्य तुझपुढे मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू अमर झाला. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिनानिमित्त विनम्र अभिवादन.